अध्यक्ष सोनाई चॅरिटेबल ट्रस्ट पलूस तसेच National Gold and Silver Refinery and Jewellers Association यांच्या वतीने मोफत सर्वधर्मीय सामुदायिक विवाह सोहळा रविवार दिनांक अठ्ठावीस चार दोन हजार चोवीस रोजी दुपारी बारा वाजून बत्तीस मिनिटांनी आयोजित केला आहे. स्थळ शिवपार्वती मल्टीपर्पज हॉल, पलूस, तासगाव रोड, पलूस, जिल्हा सांगली. सर्व जाती धर्मातील मुलामुलींचे लग्नकार्य मोफत करून दिले जाते. प्रत्येक जोडप्यास मणी मंगळसूत्र, मुलामुलींचे कपडे व संसारोपयोगी भांडी, कॉट, गादी मोफत दिली जाते. दोन्ही बाजूकडील लोकांची जेवणाची सोय व मंडप व स्पीकर याची मोफत सोय केली जाईल. क्रिती साडीच्या प्रदर्शनात महिलांना स्नेहभेट. विटा येथील क्रिती सिल्क सारीज यांच्या वतीने गुढीपाडव्यानिमित्त आयोजित केलेल्या अद्ययावत साड्यांच्या प्रदर्शन व विक्रीस उत्स्फूर्त प्रतिसाद लाभलाय. विविध वयोगटातील व विविध क्षेत्रातील महिलांनी प्रदर्शन पाहून समाधान व्यक्त केले. क्रिती सिल्क साडीच्या संचालिका विनि विनिता धमके म्हणाल्या, मध्य प्रदेशची चंदेरी व माहेश्वरी प्युअर हँडलूम साडी हे या प्रदर्शनाचे आकर्षण ठरले. त्याचप्रमाणे कर्नाटकची इरकल, आंध्र प्रदेशची गडवाल, महाराष्ट्राची येवला पैठणी, Bangalore silk, soft silk, raw silk, cotton अशा विविध प्रकारच्या अद्ययावत साड्या या प्रदर्शनात ठेवण्यात आल्या होत्या व पाडव्यानिमित्त सवलतीच्या दरात विक्रीची सोय असल्यामुळे महिलांचा प्रतिसाद लाभला. प्रदर्शनात ज्या महिलांनी साड्या खरेदी केल्या त्या ग्राहकांची एकत्रित करून त्यातून भाग्यवान विजेते काढण्यात आले. यामध्ये सौ लीला भिंगारदेवे, सौ लता पुणेकर, सौ स्वाती शिंदे पवार या भाग्यवान महिला ग्राहकांना लकी ड्रॉतील बक्षिसे म्हणून आकर्षक साडीची स्नेहभेट देण्यात आली.
नमस्कार मैत्रिणींनो, सहा सात एप्रिलला जे आपण एक्झिबिशन घेतलेलं होतं त्या एक्झिबिशन मध्ये आपण तीन लकी विनर्स काढणार आहोत. आज गुढीपाडव्याच्या निमित्ताने आपण ते लकी विनर्स काढणार आहोत. सहा सात तारखेला ज्यांनी अं, साड्या खरेदी केल्या त्यांच्या नावाच्या चिठ्ठ्या आपण सगळे हे केलेले आहोत. वैजयंती, तू तीन नंबरची काढ, पूर्ण हलवून घे व्यवस्थित. सिद्धार्थ तिकडे नाही नाही, तू हलव ना, नको.
घेतली की तुम्ही आता.
स्वाती शिंदे.
अगो बाई.
स्वाती शिंदेचा बर्थडे आहे ना?
हा हो, काल झाला.
<laughs> लकी विनर.
तीन तीन नंबरचा लकी विनर आहे स्वाती शिंदे पवार.
यावेळी ज्येष्ठ नेते केशवअण्णा पाटील, माजी पंचायत समिती सदस्य संजय मोहिते, चेअरमन मोहन धनवडे, तंटामुक्ती अध्यक्ष संपतराव शिंदे, सरचिटणीस इब्राहिम मुल्ला, हिब्जुल इमान मुल्ला, सागर सूर्यवंशी, सदाशिव शिंदे, अमोल माळी, जयसिंग शिंदे, धनाजी सावंत, अलाउद्दीन मुजावर, इलाही मुजावर, अजम मोमीन, खलील मुल्ला, सचिन चव्हाण, पोपट सूर्यवंशी, दस्तगीर मोमीन,
आता आपण दोन नंबरची चिठ्ठी काढतोय. तुम्ही व्हिडिओ वगैरे नंतर खूप छान केला दाखवतो, तुम्ही परत हलवून द्या. आणि सा- सानू इकडे बेटा, सानू.
आता सानवी काढणार आहे.
सदाशिव माळी, मधुकर काकडे, धनाजी नलावडे, ग्रामपंचायत सदस्य, सोसायटी संचालक, कार्यकर्ते, सर्व मुजावर समाज यांच्यासह मोठ्या संख्येने ग्रामस्थ उपस्थित होते.
संध्या वहिनी, संध्या सुर्वे मॅडम यांनी काढलेली आहे. लता पुणेकर. लता पुणेकर, ओके. दोन नंबरचे विनर विनर आहेत लता पुणेकर.
आता सानवी काढणार आहे.
सानवी, आता सानवी आहे.
आता सानवी काढणार आहे. एक चिठ्ठी काढा. ओके, थांब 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 थांब.
एकच का? थांब थांब, हा मी कसं हलवते, हा तू पण असं कर.
नको तुझा नका, नको नको नको.
तर तिला काढ.
थांब, करते करते करते. हा एक काढा आता, एक काढा, एक काढा.
हा, एक एक चिठ्ठी काढा. नाही, एकच आहे, एकच आहे, एकच आहे, एकच आहे.
हा एकच.
सौ भिंगारदेवे मॅडम.
अय्या, लता भिंगारदेव मॅडम.
येस.
हा छान छान, अभिनंदन. हा
निघाले.
हा ते त्यांनी म्हटलंय भिंगारदेवे तुमच्याकडे बरेच आहे.
हा, चला.
हा तुम्हाला लकी ड्रॉ मध्ये फर्स्ट विनर आला तुम्ही, तर तुम्हाला काय वाटतं, आमच्या साड्यांबद्दल काय वाटतं ते सांगा.
नमस्ते, मी डॉक्टर लीला भिंगारदेवे. नेहमीच मी धमके मॅडमच्या इथून साड्या घेऊन जाते. खूप छान साड्या, कलर म्हणा आणि रेट पण अगदी व्यवस्थित असतो. म्हणजे साड्या बघितल्या का ही साडी घेऊ का ती साडी घेऊ, इतकं मन म्हणजे प्रसन्न होतं. आणि प्रत्येक सणाला मी मॅडमकडे साड्या घ्यायला येते. त्या दिवशी पाडव्या पाडव्याला साड्या घ्यायच्या म्हणून आम्ही आलो होतो, तर खूप छान साड्या होत्या आणि मॅडमनी सांगितलं की लकी ड्रॉ असा असा आहे, पण मला वाटलं नाही की माझा नंबर येईल त्यात. तरी पण मला पाडव्या दिवशी फोन आला की मॅडम तुमचा फर्स्ट विनर म्हणून तुमचं नाव आलेलं आहे. खूप आनंद झाला. आणि जसं मी मॅडमच्याकडे साड्या घ्यायला येते तसं आपणही मॅडमकडे साड्या घ्यायला यावं, खरेदी करावे. आणि इतर दुकानातल्या साड्यापेक्षा इथं खूप छान साड्या असतात. म्हणजे स्त्रियांचं मन की साड्या म्हणजे दागिन्यापेक्षाही साड्या त्यांना खूप आवडतात.
हो नक्की नक्की.
मग मला खूप छान वाटलं आणि आपणही सर्व महिलांनी मॅडमकडे साड्या खरेदी कराव्या आणि पुढच्या भविष्यासाठी, पुढच्या वाटचालीसाठी मी त्यांना शुभेच्छा देते. त्यांची अशीच प्रगती होत राहो ही मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते.
अरे वा,
श्री स्वामी समर्थ.
Thank you.